Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज आटपाडी. आटपाडी तालुक्यातील स्थानिक बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Atpadi या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. घरणिकीतील शेतकरी महिलेचे घर फोडल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नंदाताई पवार यांचे घर फोडून अज्ञात चोरट्यांनी तब्बल छप्पन्न हजारांचा ऐवज लंपास केलाय. देवघरातील चांदीच्या मूर्ती, दागिन्यांसह साड्या देखील चोरट्यांनी गायब केल्या आहेत. आटपाडी तालुक्यातील घरणिकी येथे अज्ञात चोरट्यांनी एका शेतकरी महिलेचे घर फोडून तब्बल छप्पन्न हजार पाचशे रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या चोरीत देवघरातील चांदीच्या देवी देवतांच्या मूर्ती, दागदागिने तसेच कपाटातील साड्यांचा देखील समावेश आहे. या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. फिर्यादी नंदाताई भाऊसाहेब पवार, वय पन्नास, व्यवसाय शेती, राहणार घरणिकी यांच्या घरी तेवीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजल्यापासून चोवीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजेपर्यंतच्या दरम्यान ही घरफोडी घडली आहे. चोरट्यांनी घरातील देवघर उचकटून त्यामधील गणपती, लक्ष्मी आणि सरस्वती या चांदीच्या प्रत्येकी शंभर ग्रॅम वजनाच्या मूर्ती, पंचपाळ दोनशे पन्नास ग्रॅम, चांदीचे पैंजण, दोन समया तसेच बेडरूममधील लोखंडी कपाटातील ड्रॉवरमधील सिल्कच्या साड्या असा एकूण छप्पन्न हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास केलाय. याबाबत पोलिसांनी पंचनामा करून गुन्हा नोंद केला असून पळ काढलेल्या चोरट्यांचा शोध सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.